हो.
हो, आता बोलायचं नाही. चेताली कोणतं अक्षर बनवते?
यू.
हा. दिव्येश, तुम्ही कोणतं अक्षर बनवलं रे?
सर, मी निकालाने वाय बनवलं.
हा. अनुष्का?
एक्स.
हा. श्रावणी कोणतं बनवते? व्ही. मोठ्याने बोलायचं. तन्वी कोणतं अक्षर बनवलं?
झेड.
झेड. चल श्रेयस, तुम्ही कोणतं बनवलं रे? वाय. आणखी पुढचं अक्षर?
सर, वाय मी बनवलंय.
मोहिनी, तुम्ही कोणतं बाकी आहे?
डब्ल्यू. वाय मी बनवलंय.
डब्ल्यू. सगळे झाले बनवून?
हो.
हम्म.
वाय कधी बनवलं बाबा?
आता कोण वाचून दाखवेल?
वाय मी कलर बनवलं.
हा, पहिलीचा श्रेयस आता पहिलं वाचून दाखवणार आहे. हा हा, चल बोल, पहिल्यापासनं कोणतं अक्षर आहे बरं तो?
हो. A B C D E F G H I J
हा, सगळ्यांनी साईडला उभं राहून बघायचं आहे, नंतर सगळ्यांना वाचायला लावणार आहे. हा, हो.
K N O
मोठ्याने
P Q S T
शेष, मोठ्याने. हा. हम्म.
U W X U W W.
V X Y Z. वाचलं ना सगळ्यांनी? टाळ्या वाजवा. हम्म.